आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nagapur Panewadi परिसरातील भारत पेट्रोलियम कंपनीच्या भूमिगत पाईपलाईनला छिद्र पाडून त्यातून पेट्रोल आणि डिझेल चोरीचा प्रयत्न झाल्याचे समोर आले आहे. कंपनी अधिकाऱ्याच्या फिर्यादीवरून मनमाड पोलीस ठाण्यात अज्ञाताविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मुंबई ते मनमाड अशी ही भूमिगत पाईपलाईन आहे. या परिसरात कंपनीचे पथक गस्त घालत असते, सर्वेक्षणही केले जाते. दरम्यान 6 मे रोजी सकाळी मनमाड येवला रस्त्यावर अनकवाडे शिवारात पाईपलाईनच्या आवाराचे नुकसान झाल्याचे पथकाच्या लक्षात आले. त्यांनी खोदकाम केले असता खोलवर असलेल्या या पाईपलाईनला अज्ञातांनी छिद्र पाडून दुसरा उभा पाईप जोडलेला आढळला. पेट्रोल डिझेल चोरीसाठी अज्ञातांनी हे कृत्य केले आहे. भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन कंपनीचे प्रबंधक अर्जुन नितीन धर्मराव यांनी मनमाड पोलिसात अज्ञाताविरुद्ध फिर्याद दिली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.